हे बघा, मी एवढ्या साड्या हात शिलाई केली. आज लवकर आले होते माहिती आहे का? किती अं, बारा साड्या आहेत, बारा. किती वाजता आले मी? साडेआठ वाजता या आले आणि एवढ्या साड्या हात शिलाई केल्यात. हे बघा, एवढ्या घड्या करण्यात आल्या आणि अजून एवढ्या पिको फॉल करायचे. चला लागा कामाला. हाय मित्रांनो, जय भीम सर्वांना. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर काम आहे, ब्लाऊज शिवायचे, साड्या आता साड्या झाल्यात हात शिलाई करून. खरंच आज लवकर आले जरा, काम जास्त होतं ना. बघा एवढ्या साड्या करून ठेवल्यात घड्या घालून. हे बघा एवढ्या साड्या, जवळचा अंदाज दिसतोय. तर ही बघा साडी आलेली शिवायला, आलिया भट्ट, आलिया भट्टची साडी किती छान आहे ना. कपडा पण याचा मस्त आहे. फ्रिलचं ब्लाऊज शिवायचं याचं. आणि हे बघा मी काल दोन ब्लाऊज शिवलेले, खूपच छान. हे बघा डिझाईन बघायची, मागचा गळा आहे हे आणि भाई ऑर्गेन्झा पॅटर्न हा एक आहे आणि हा दोन्ही सेम आहे. किती छान दिसतोय ना, डिझाईन पण छान आहे याची. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. जय भीम सर्वांना.